हाय, आज पुन्हा एकदा sunanda's kitchen चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. इथं मटकी टाकलेली, म्हणजे शिजून झालेली ती बघा साठी. आणि देवपूजा पण झालेली, तुम्हाला दाखवतेच मी बॅक कॅमेराने. चल, आज तर 8 वाजताच व्हिडिओला सुरुवात केलेली आहे मी. चला बघू पुढे व्हिडिओ. असे ठेचलेले राहतात ना, मग त्याच्यामध्ये मीठ छान घुसून जातं. थोड्या पावसाने लगेच. चला, मी आता इथं शेंगा चरडून घेतल्या. आता मी इथं धुवून घेते आणि धुवून जर वापल्या ना तर पाणी काळपट निघत नाही आणि माती मातीच्या पण लागत नाही. त्यासाठी आधी आहे ना खलबत्त्याने मी चरडून घेतल्या, म्हणजे थोड्या फुटल्या की मध्ये मीठ छान घुसतं त्यासाठी. तर आता मी धुवून इथं जाळीच्या गाळणीमध्ये काढून घेते.
स्वच्छ मस्त 2 ते 3 पाण्याने मी धुवून घेतल्या. हे शेवटचं पाणी तुम्हाला दाखवते मी. आणि त्यानंतर बघा आता थोडंसं इथं नितळायला ठेवते. या बघा अशा प्रकारे तुम्हाला दाखवते मी. ह्या बघा मस्तपैकी धुतल्या गेल्या आणि नितळल्या गेल्या की मगच मी उकळत्या पाण्यामध्ये टाकणार आहे. आता इथं अंशुना मसाल्याचा डब्बा भरून घेते. पूर्ण खाली झालेला आहे. तर मागे घासला होता त्याला, पण आता काय घासला नाही. आणि आता आज सध्या खूप घाईघाईची आहे. तर बघा, आणि उद्या व्हिडिओ येतो का नाही येतो काय गॅरंटी नाही, कारण मला जायचं आहे गावाला त्यासाठी. तर आज व्हिडिओ मी अपलोड करणार आहे, तर तुम्ही पूर्ण बघा. आणि बघा इथं मटकी आणि बघा किचन ओट्यावर किती ओलं ओलं झाले. मटकीचं शेंगांचं पाणी निथळून गेलेलं आहे सगळं काही. आता स्वयंपाक करूनच मी नंतर पुसणार आहे. आता आधी आहे ना राकेशसाठी ही मटकी बनवते मी इथं. अंशू बनवते, मी नाही बनवते पनीर टाकून, कारण त्याचं डाईटचं चालतं ना, मग तो नुसतं पनीर टाकून मटकी एखाद वेळेस तर नुसता भात, एखाद वेळेस चिकन भात, एखाद वेळेस मटकी भात, असं त्याचं डाईट चालू राहतं. त्याचा ब्राऊन राईस वेगळाच असतो डाईटचा. आणि किती पाऊस पडला होता आमच्या जिमजवळ, सर्व पाणीच पाणी. तुम्हाला तो पण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तर तुम्ही नक्की बघा व्हिडिओ. तर बघा अशा प्रकारे ना हे पनीरचे मस्तपैकी असे तुकडे करून घेतलेले आहे. आणि आता कांदे आपले मस्त फ्राय झालेले. आता आपण इथं आहे ना टमाटेसुद्धा टाकून घेऊया. एकदा परत परतून घेते. नंतर आता आपल्याला इथं टमाटे टाकून घ्यायचे. हे पण छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे छान परतून गेलेले. आता आपल्याला आहे ना थोडीशी हळद टाकून घ्यायची. असं तेलामध्ये जर हळद परतवली ना तर आपण काय पनीर टाका, मटकी टाका, काय टाका, त्यांना असं लवकर मस्त मिक्स होते. त्यासाठी तेलामध्येच टाकून देते मी. आणि आता आपल्याला इथं पनीर टाकून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि हे पनीर पण छान मस्त असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा पनीर आता इथं टाकून दिलेलं आहे. आता याला पण परतून घ्यायचं आहे आपल्याला.
हे बघा, अशा प्रकारे छान मस्तपैकी परतून झालेलं आहे. आता आपल्याला इथं आहे ना थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे. ते पण छान परतून घ्यायचं आहे. असं मस्तपैकी परतून झालेलं आहे बघा. आमच्या इकडनं तर गाड्याच वापरत राहतात सदा कदा, तर गाड्यांचा आवाज येऊन जातो इथं मी वाईस देते तेव्हा. तर थोडंसं मी झाकून देते इथं, म्हणजे आपलं पनीर मस्त होऊन जाईल. चला आता मटकी टाकून घेऊया आपण. बघा किती छान झालेलं आहे पनीर. आणि तिखट पण थोडंसं कमीच खातो तो, त्यासाठी हे बघा आधी मटकी टाकून घेते. त्यासाठी ना तिखटसुद्धा थोडंसं टाकलेलं आहे. याच्यानंतर टाकणार आहे मी चटणी. थोडंसं जास्त तिखट जास्त तेलाचं खात नाही तो. तर बघा अशा प्रकारे आता मी इथं थोडी चटणी पण टाकून घेणार. आता इथं थोडंसं धना पावडर टाकते मी, थोडासा मसाला पण टाकला आणि थोडीशी चटणी टाकायची आपल्याला इथं. आता हे पण मिक्स करून घ्यायचे मस्तपैकी. फिक्कट फिक्कट चटणी ती. आता हे सर्व काही आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. तर चला आता राकेश पण आलेला आहे आमच्यासाठी आहे ना, तो पाववडे घेऊन आलेला आहे. आणि त्याला आता हे मटकीचं उसळ आम्ही पण थोडं थोडं घेतलं. आता इथं कोथिंबीर टाकून घ्यायची. तर चला आता मिक्स करून प्लेट बनवते मी. ही बघा, ही माझ्यासाठी प्लेट बनवली, राखूसाठी दुसरी. हे बघा निंबू टाकून मी खाते मस्तपैकी. हा बघा निंबू.
छान लागतं हे असं उसळ निंबू पिळून खायचं. तर राकेश पण आता येऊन गेलेला आहे. त्याने पाववडे आणले आमच्यासाठी. आणि हे छोटे छोटे पाववडे ना, हे खूप छान लागतात आणि खूप टेस्टी लागतात हे. तर आणि हेच आवडतात आम्हाला, ते मोठे पाववडे नाही आवडत. तर बघा आता ही राकूसाठी प्लेट. नाश्ता पण असा थोडाच करतो तो. आता निंबू आता अंशू त्याला द्यायला जाणार आणि मग नंतर आम्ही दोघंजण हे खाणार पाववडे आणि इतकी मटकी आम्ही दोघंजण खाणार. आणि हे आता मोठी प्लेट ठेवली ना, ही राकूला द्यायला जाणार.